नमस्कार, मी दत्तात्रय किंद्रे, पोलीस निरीक्षक, वाडा पोलीस ठाणे. आपल्याकडे लोकसभेची निवडणूक येत्या 20 मे रोजी होणार आहे. त्या अनुषंगाने सर्व प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, सर्व पक्षांचे कार्यकर्ते तसेच प्रत्येक विभागातले नेते हे सभा घेत आहेत, वेगवेगळे प्रचार रॅली काढत आहेत. त्याच पद्धतीने सोशल मीडियावर देखील प्रचार चालू आहे. या अनुषंगाने मी आवाहन करू इच्छितो की सोशल मीडियावर प्रचार करताना आपल्याकडून कोणाचीही वैयक्तिक बदनामी होऊ नये, वैयक्तिक टिप्पणी होऊ नये, कोणाबाबत धार्मिक तेढ निर्माण होईल, सामाजिक भावना दुखवल्या जातील असे कोणतेही मेसेज, असे कोणतेही संदेश व्हायरल करू नये याची दक्षता घ्यावी. आपल्या चांगल्या कामाविषयी, पक्षाच्या चांगल्या कामाविषयी आवाहन करावं, परंतु अशा कोणत्याही मेसेजमुळे धार्मिक तेढ किंवा सामाजिक सलोखा बिघडेल असं वातावरण निर्माण होईल अशी कोणतीही कृती केल्यास संबंधित ग्रुप ॲडमिन तसेच सदस्यावर कारवाई करण्यात येईल. ग्रुप ॲडमिनना आवाहन करण्यात येतं की त्यांनी ग्रुप ॲडमिनचं सेटिंग अशा पद्धतीने करावं की फक्त ॲडमिन ओनली अशा पद्धतीचे मेसेज जावे, जेणेकरून अशी जबाबदारी त्यांच्यावर येणार नाही आणि कोणताही कायदेशीर कारवाईचा प्रसंग त्यांच्यावर उद्भवणार नाही. पुन्हा आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी मतदान करून या लोकशाहीच्या मतदानासाठी अवश्य पुढे यावं आणि चांगल्या पद्धतीने मतदान प्रक्रिया पूर्ण करून सहकार्य करावं. जय हिंद.